नमस्कार, ज्ञानाची शेतीमध्ये मी आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण रानमळा तालुका पुरंदर इथं आलेलो आहेत आणि आमचे एक टोमॅटो उत्पादक शेतकरी सोमनाथजी आहेत कुदळे साहेब, त्यांच्या शेतामध्ये आहेत. त्यांचा खूप सारा बऱ्याच पिकं त्यांच्याकडे व्हरायटी आहे. त्यांच्याकडे डाळिंब आहे, पालक आहे, म्हणजे पालेभाज्या करतात ते, कोथिंबीर करतात, टोमॅटो करतात आणि बऱ्यापैकी त्यांना तांत्रिक ज्ञान पण आहे. आज आपण त्यांच्या टोमॅटोच्या शेतीमध्ये त्यांच्या आणि आपलं काय तंत्र आहे याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. तर सोमनाथजी नमस्कार, तुमची जरा ओळख करून द्या.
नमस्कार. माझे नाव सोमनाथ महादेव कुदळे, राहणार रानमळा, तालुका पुरंदर.
हम्म, हम्म.
तर आता आम्ही टोमॅटोचे प्लॉट लागवड केलेले आहेत. म्हणजे
बरोबर. आता आपण जी तुम्ही दरवर्षी करता टोमॅटो का कसं असते, कुठला हंगाम घेता तुम्ही जनरली?
हो, दरवर्षी टोमॅटो आहे. जनरली आमचा मेच्या एंडिंगनंतर मे ते जूनच्या ह्या टप्प्यामध्ये हंगाम घेतो आम्ही.
म्हणजे उशिराचा उन्हाळी म्हणू किंवा लवकरचा पावसाळी हंगाम.
लवकरचा पावसाळी.
बरं, तोच हंगाम निवडायचं काय कारण तुमचं? बरेच मला मला पण माहिती आहे की सासवडमध्ये किंवा काही भागामध्ये जिथं पाऊस कमी असतो त्या भागातली लोक मे अखेरच्या लागवडी करतात, तर त्याचा काय उद्देश असतो आपला?
उद्देश असा की उन्हाळ्यात टेम्परेचरचं प्रमाण जास्त आहे आणि थोडं बागायती क्षेत्र उन्हाळ्यात कमी राहतं, मग जास्त टेम्परेचरचा प्रॉब्लेम टोमॅटोला जाणवतो.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हां,
त्याच्यामुळं थोडं एक पंधरा मे नंतरनं टेम्परेचरचं थोडं थोडं प्रमाण कमी झाल्यानंतरनं पंधरा मे ते जूनच्या आसपास लागवडी करण्यास तयारी आमची चालू राहते.
कमी झाल्यावर. हम्म.
म्हणजे
आणि त्याचा असं पुढं मार्केटमध्ये ज्यावेळेस माल येतो आपला, एक साठ दिवसांनी पहिला तोडा होईल, पन्नास पन्नास पंचावन्न दिवसांनी होतो, साठ दिवसांनी, मग त्यावेळेस रेट जास्त असतात म्हणून तुम्ही करता का कसं?
हां, साठ दिवस. नाही, रेटचं कसं, रेटचं आता डिपेंड आहे, प्रत्येक सीझनला वेगवेगळं आहे.
हम्म.
विषय असा आहे की टेम्परेचरमुळं आम्हाला लेट लागवडीचं ऑप्शन आहे.
बरं.
जर त्याला ऑप्शन आमच्याकडे टेम्परेचर बाबा बागायती क्षेत्र कॅनल बागा असतात तर टेम्परेचर थोडं कमी राहिलं असतं तर आम्ही मेच्या लागवडी केली असत्या.
हम्म. कमर नाही, मला माझा माझी थोडा अनुभव असा किंवा मला अशी थोडी माहिती मिळाली होती की जे उन्हाळ्यामध्ये लागवड करतात त्यांचा जे भारी भाग आहे, नाशिक भाग आहे, जुन्नर भाग आहे, जिथे जास्त पाऊस पडतो आणि मग तिथलं टोमॅटोचं उत्पादन कमी होतं, त्यामुळं जे दुष्काळी पट्ट्यातली गावं आहेत तिथं थोडी मेची लागवड करतात आणि मग तो टोमॅटो बाजारात त्यावेळेस उपलब्ध नसतो आणि त्यावेळेस रेट मिळतो, असं काय आहे का?
हो हो, नाही तसं काही नाही आहे.
बरं ठीक आहे, बरं जाऊ द्या.
म्हणजे कंटिन्यू आमचं की जून पंधरा मे नंतर मेच्या लागवडी आहेत, पण टेम्परेचरमुळे त्याला थोडं व्हायरसचा प्रॉब्लेम जाणवतो किंवा म्हणजे टेम्परेचरमुळे सेटिंगचा प्रॉब्लेम, कारण की ह्या एरियातलं टेम्परेचर आणि जे कॅनल भाग धरण क्षेत्र आहेत त्या कमी असल्यामुळं ते कुठल्या बागा आणि आमच्या कुठलं टेम्परेचर मेच्या बागा बरंच जमीन आसमानचा फरक आहे.
बरं, तिथलं थोडं कमी असतं. बरं, बरोबर. आता हे किती क्षेत्र लावलं आहे आपण?
हे चोवीस गुंठे क्षेत्र आहे आता.
चोवीस गुंठे. जमीन तर बऱ्यापैकी खडकाळ आणि मध्यमच आहे.
हो, मुरमाडाचे मिक्स आहे.
ह्याच्यात काही माती वगैरे भरली का पहिले?
नाही, पहिल्यापासून असंच मुरमाड मिक्स जमीन आहे.
म्हणजे थोडं एक पंधरा सेंटीमीटर काळे आणि खाली मुरुम आहे.
हां, पूर्ण मुरुम आहे खाली.
म्हणजे तुमच्या टोमॅटोसाठी माझ्या माहितीप्रमाणे एक पंधरा तीस ते एक फूट म्हणजे अर्धा फूट ते एक फुटापर्यंत काळी मातीन खाली मुरुम, म्हणजे अत्यंत उत्कृष्ट जमीन याला समजली जाते, बरोबर?
हा बरोबर. हो, पाण्याचा निचरा होणार आहे.
पाण्याचा निचरा होतोय. मग आता सुरुवातीला टोमॅटो लागवडाच्या अगोदर आपण काय काय केलं ह्या शेतामध्ये? पहिलं काय होतं आणि मग काय मशागत केली?
त्याच्या अगोदर ह्यामध्ये काकडी होती.
हम्म हम्म
काकडीचं पीक काढल्यानंतर ना आडे उभे नांगरट करून घेतली.
हम्म हम्म
त्यानंतर दोन ट्रॉल्या शेणखत मिक्स केलं.
बरं, या चोवीस गुंठ्याला आपण दोन ट्रॉले शेणखत टाकलं.
दोन डम्पिंग दोन चाकी दोन मिक्स केल्या.
हम्म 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 हम्म
त्याच्यानंतर ना बेड पाडले, वखरणी करून, म्हणजे काकरून काकरणी केली.
हम्म हम्म
त्याच्यानंतर ना बेड पाडले.
हम्म हम्म
बेड पाडल्यानंतर ना मग थोडंसं एक पेंडेमिथिल म्हणून तणनाशक, बीजनाशक म्हणून सुरुवातीचं फवारणी घेतली.
सुरुवातीचा टप्प्यातलं. हां,
आणि त्याच्यानंतर ना एक चौदा मेच्या आसपास लागवड केली आम्ही.
मग चौदा मेच्या आसपास. आता तुम्ही जे बेड पाडले त्या दोन बेडमधलं अंतर किती आहे?
हो, दोन बेडमधलं अंतर साडेचार फूट आहे.
आता मला ह्याच्यात एक ॲड करायचं होतं की ज्यावेळेस आपण ही पावसाळीच लागवड म्हणतो आपण, पावसाळी लागवडमध्ये अशी झाडाची वाढ जास्त होती त्यावेळेस, आणि ठीक आहे आपण चढावर आहे, म्हणजे निचऱ्याची जमीन आहे, तरीसुद्धा दोन बेडमधलं अंतर थोडं आणखीन एखादा फूट वाढलं असतं तर का हे बरोबर वाटतं तुम्हाला?
हो, पावसाळी बरोबर. हो बरोबर. हो, नाही, आता एक्झॅक्ट साडेचार फूट ही कमीच आहे, पण एक्झॅक्ट काय कमी क्षेत्रात बाबा रोपे बसली पाहिजेत.
हम्म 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 पण शेवटी क्षेत्र जरी कमी असलं रोप आपण काय करतो, माझा म्हणण्याचा उद्देश काय, पावसाळी लागवड करायची तर पाच साडेपाच सहा फुटापर्यंत सुद्धा चांगलं करायला पाहिजे.
हो. हो, चालू शकते आता.
आणि तुमच्यात ह्याच्यात आणखीन काय झालं, बेडचा माथा जर बघितला आपण तर फुटभर आहे.
हो आहे.
इथं माझं म्हणणं पावसाळी हंगाम आहे किंवा बेडचा माथा जेवढा कमी आहे तर मग आपला बेड तुडवला जातो आणि मग मशागत करताना, फळ तोडताना, फवारताना बेड जर तुडवला तर मग मुळी चालत नाही, मुळी नाही चालली की मग आपण ह्युमिक सोड किंवा मग आणखीन बाकी सगळे उद्योग करतो.
हो. हो. हो.
त्यापेक्षा बेड हा दोन ते अडीच फूट वर पाहिजे आणि मध्ये फक्त चालायला जागा पाहिजे. हा आयडियल बेड असा मला म्हणजे मी शिकलेलो किंवा माहिती घेतलेली आहे.
हो.
तर यापुढे तसं बघा. आणि तुम्हाला काय वाटतं, असा पाहिजे बेड का नाही?
नाही, असा म्हणजे ऑपरेट करायला त्या दृष्टीने तो चांगला आहे, कारण की मध्ये जर तुमचं वर रुंदी जास्त राहिली आणि मध्ये चालायला पण जागा राहिली पाच फुटामध्ये, तर तो ऑपरेट करण्याला तुम्हाला स्प्रेला, तोडणीला वगैरे त्या तो व्यवस्थित राहील.
हम्म बरोबर. हां, त्यामुळं बेड तुडवत नाही. बर, आता
पण ऑप्शन आमचं काय म्हणणं की बाबा साडेचार फुटी रेग्युलर वापराय, आणि जरी ह्यात ऊस लावायचं म्हटलं तरी ऑप्शनला.
तरी पुन्हा तुमचं ठिबकचंही असतंय शेतकऱ्याचं, शेतकऱ्याच्या काय मागं शंभर अडचणी असतात, ठिबकचं पहिल्यापासून कसं आहे त्याच्यावर पण असतंय.
हा. हो. हो बरोबर आहे.
बरं, असू दे. आता आपण ज्यावेळेस रोपं आणली ते किती दिवसाची रोपं होती आणि कुठल्या वाणाची होती?
ए आम्ही आणलेली नर्सरीतनं आणलेली, श्रीनाथ हायटेक नर्सरी वॉटर कॉलनीतनं आणलेली.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर ते आर्यमान जातीची व्हरायटी आहे त्या.
बरं बरं बरं. अरे माझी शिफारस पावसाळी हंगामाला आहे, त्यामुळं
हो, पा पावसाळ्यासाठी दोन्ही, उन्हाळी थोडा अर्लीमध्ये मेमध्ये पण लागवड करू शकता तुम्ही, किंवा जून पंधरा जूनपर्यंत करता येते.
हम्म हम्म जूनमध्ये पण करता येते.
त्यामुळं ते सिलेक्शन एक चोवीस ते पंचवीस दिवसाच्या सरासरी रोप होते.
किती दिवसाची रोपं होती? पंचवीस दिवसाची.
हो.
ठीक आहे, तीस सत्तावीस अठ्ठावीस दिवसापर्यंत असावे म्हणतो आपण, फार तर म्हणजे पंचवीस सत्तावीस दिवसाची अस
हा, ती अठ्ठावीस दिवस. हो. आणि ते की पावसामुळे यंदा थोडा रोपाचा पण प्रॉब्लेम होता, पण आम्हाला रोपं व्यवस्थित भेटलेली म्हणजे तशी.
बरं बरं. आता आपण ज्यावेळेस रोप लावले त्यावेळेस तुटाळी काय झाली का?
तुटाळी एक पाच टक्के झाली, कारण
बरं. आणि कितीचा ट्रे होता त्यावेळेस आपण उन्हाची उन्हाळ्यात?
एकशे चारचा.
एकशे चारचा होता.
हो, एकशे चार.
मित्रांनो, याच्यामध्ये असं आहे, ठीक आहे, आता यांची पावसाळ्याच्या तोंडावर रोपाची लागवड करायची होती, त्यामुळं मरीची शक्यता नव्हती. रोपाची क्वालिटी कशी असावी किंवा हार्डनिंग केलेली रोपं असावी की नाही ह्याच्याबद्दल एक दोन मिनटं बोलतो मी. याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही उन्हाळी लागवड करताय त्यावेळेस साठ सत्तरचाच ट्रे पाहिजे, त्याचा कोकोपीट जास्त येतं. आणि मग जास्त टेम्परेचरमध्ये जर आपल्याला लागवड करायची असेल तर मग आपल्याला जास्त जेवढं कोकोपीट जास्त असेल, जेवढी मुळीला जागा जास्त असेल तेवढं चांगलं राहतं. त्यामुळे ह्यांची जरा पावसाळ्याच्या तोंडाला असल्यामुळे आणि ह्यावर्षी तसंही पाऊस लवकर सुरू झाला होता त्यामुळे त्यांना काय अडचण नाही.
हो, लवकर चालू झाला.
हा एक मुद्दा उन्हाळी लागवडीमध्ये लक्षात ठेवायला पाहिजे. दुसरा मुद्दा, व्हायरस येण्याचं प्रमाण जे म्हणतो आपण किंवा मुळी जी गोल फिर फिरती म्हणतो आपण, कॉइलिंग म्हणतो जे आपण, ते सुद्धा येतं आहे कशामुळं, ज्यावेळेस आम्ही फार छोटे कप म्हणजे एकशे सात एकशे नऊचा वापरतो त्यावेळेस तिथं जागा राहत नाही.
हा, राऊंड कॉइलिंग झालं ते. हो. हो, बरोबर.
तर उन्हाळीमध्ये सु आणि आपल्याला कुठलंही पीक असेल तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही मग भाजीपाल्यामध्ये मिरची लावा, टोमॅटो लावा, हा मोठे कप असावेत आणि चौकोनी कप असावेत. आता पावसाळ्यामध्ये एवढा काय त्याचा प्र प्रश्न येत नाही आणि थोडी कमी वयाची जरी रोपं आणली तरी आपल्याकडे वातावरणच बदललेलं असतं, त्यामुळे सेट होतं.
ओके. हो, वातावरण सेट होतं.
बरं, पुढं मग रोपं आणल्यानंतर लागवड केली, संध्याकाळच्या टायमाला लागवड केली चारच्या नंतर, मग पहिलं पाणी का पाणी दिलं का ड्रिपनं चालवलं?
हो, लागवड केली. हो, चारच्या नंतर लागवड चालू झाली, एक दोन तासात लागवड. नाही, ड्रिपनीच चालू केलं पहिल्यांदा.
हम्म.
त्याच्यानंतर न मध्ये दोन दिवस गॅप गेला.
हम्म.
गॅप गेल्यानंतर ना एकोणीस एकोणीस ह्युमिक याचे ड्रेंच एकोणीस एकोणीस दोन किलो, ह्युमिक अडीचशे ग्रॅम आणि मॅग्नेशियम सल्फेट त्याबरोबर एक किलो.
हम्म. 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 बर, हां हां.
हे
एवढं लवकर मॅग्नेशियम सल्फेट देण्याचं काय कारण?
काय मुळीच्या अपटेकला मदत होण्यासाठी.
बर, आता आम्ही आम्ही काय सांगतो, तुम्ही आता टोटल ह्याला आळवण्या किती झाल्या?
हां. तीन.
तीन आळवण्या झाल्या, म्हणजे कमी आहेत. मित्रांनो, टोमॅटोमध्ये सात आणि नऊ लोक आळवण्या करतायत. आळवण्यामध्ये सुद्धा कीटकनाशक, बुरशीनाशक, लिक्विड फर्टिलायझर म्हणजे पाण्यात विरघळणारं खत असेल आणि मग पुन्हा वरती त्याला ह्युमिक असेल, जेल असेल, भयंकर मंडळी खर्च करतायत.
हो, आहेत.
आपल्याला रोपं ज्यावेळेस आणले आम्ही त्यावेळेस त्यावेळेस आपण ट्रायकोडर्मा, पॅसिलोमायसिस, सुडोमोनस ह्याची जरी रोपाच्या ट्रेवर एक पंधरा लिटर पाणी करायचं, कधी पण रोपं तुम्ही आता कुठलीही लावता त्यावेळेस एक पण पंपात पंधरा लिटर पाणी घ्यायचं, पाच पाच मिली पंधरा ते पंच्याहत्तर मिलीचं ट्रायकोडर्मा, पॅसिलोमायसिस, सुडोमोनस आणि मॅट्रायझम हे तीन चार घटक जरी टाकले आणि ते ट्रे दोनदा तीनदा फवारून काढायची, काय होतं आहे म्हणजे पाणी नितळून जाईल, पुन्हा पडेल, पाणी नितळून जाईल.
हो. हो.
आणि ती जर रोपं लावली तर तुम्हाला त्याच्यातनं पॅसिलोमायसिस म्हणून नेमॅटोड येत नाही, ट्रायकोडर्मा मर येत नाही.
आणि मग तुम्हाला कुठल्याही प्रकारचं आपल्याला रासायनिक सोडायची गरज नाही. आमचा जास्त कन्सेप्ट की तुम्ही रसायन, आता आपण इतक्या मोठ्या प्रमाणात जमिनीत रसायन सोडायला लागलो, मग बुरशी कशी वाच वाढेल त्याच्यामुळं.
हो बरोबर.
आणि हे इतके इफेक्टिव्ह काम करतात, फक्त याच्यात एकच करावं लागतं की आपल्याला त्याचा योग्य दर्जाचा, म्हणजे जो मॅन्युफॅक्चर आहे, बनवणारा आहे, त्याचा योग्य दर्जा राखतोय का तो, त्याचं नाव चांगलं आहे का, आणि त्याच्या पुढं जाऊन आपल्याला त्यांनी फ्रेश मटेरियल आहे का ह्याची काळजी घ्यायला पाहिजे.
हे तो
इथून पुढं तुम्ही रोपाला रोपाचा ट्रे बुडवू शकत नाही आपण, पण फवारू मात्र चांगला शकतो आणि त्याची चांगली रोप प्रक्रिया होती.
लास्ट टाइम आम्ही काय केलं होतं, ऊसासाठी एक शंभर लिटरचा बॅलर कापला होता, त्यात हे सगळे कंटेंट सोडलं होतं आणि ट्रे फक्त इकडून बुडवायचा आणि थोडासा खालच्या बाजूने ह्या बाजूला काढायचा, लगेच बाजूला मांडायचा.
करता येतं. उचल हां निर्णय यायचा. त्याच्यापेक्षा तुम्हाला ती तेवढा पण रोपं जर तुमच्याकडे असतील ना कशाची, तर आपण सरळ पंपात पाणी करायचं, एक फवारा मारायचा, पंधरा मिनटं बसायचं, पंधरा मिनिटांनी पुन्हा एक मारायचा, तेवढं पंधरा लिटर तेवढ्या चार पाच हजार रोपाला कितीही चांगलं होतं आणि खूप चांगली होती.
हो. हो
आणि तुम्ही संध्याकाळच्या टायमाला केलं आणि लावलं ना तर रात्रभरात तो त्याचं बऱ्यापैकी मल्टिप्लिकेशन होतं.
हो हो
तुम्ही त्याच्यात म्हणजे शेणखत वगैरे टाकलेलं असतं, लिंबुळे असते, त्याच्यामुळे ते वाढत राहते आणि ते कायमस्वरूपी तुमचं पीक आहेपर्यंत काय पीक काढल्यावर सुद्धा ते आपल्याला त्याचा उपयोग होतो.
हो शेणखत. हो
केमिकल टाकलं तर तेवढ्यापुरतं तुम्ही कंट्रोल होणार, नेमॅटोड असो किंवा काही असो.
हो बरोबर.
आणि मग बाकीची औषधं इतकी महाग पण आहेत, एकतर इतकी महाग आणायची आणि पुन्हा मातीत आळवणी करायची अत्यंत चुकीचं आहे. हे सगळे जे आपले जैविक बुरशीनाशक आहेत किंवा जैविक खत आहेत याचा खूप चांगला फायदा होतो. आता किती अंतरावर लागवड केली रोप?
आता साडेचार बाय दोन वरती अंतर आहे, दोन रोपांमधलं आणि ओळींमधलं साडेचार फूट अंतर आहे.
दोन वर आहे, चांगलं केलं आहे दोन वर. आणि मग रसा बेसल डोसमध्ये दिला.
बेसल डोस नंतर ना एक पंधरा दिवसाच्या नंतर भरला, त्यामध्ये यारामेरा कॉम्प यारामिला कॉम्प्लेक्स दहा सव्वीस, एफ एम सीचं फर्टिरा म्हणून येतं, त्याच्यानंतर ना सिंगल सॉपर फॉस्फेट आपलं घेतलं, एवढं भरून सल्फर एक घेतलं अठ्ठ्याण्णव टक्के वेटेबलमधलं, आणि त्याची भ भरल्यानंतर त्याला भर लावली थोडी.
हम्म. हम्म, हम्म. हो बरोबर आहे ते. हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरं लाव. आणि हाच बेस डोस बेसल डोस अगोदर दिला असता तर
हो, आधी शेणखत भरलं होतं त्यामुळे एक दहा दिवसांनी.
नाही. आम आम्हाला काय वाटतं, काय होतं आता तुम्ही त्यातील तुम्हाला त्यातली माहिती आहे, नत्र स्फुरद पालाश हे कधी उपलब्ध होते?
हां. हो
नत्र पहिल्या दोन दिवसांनी उपलब्ध होतं, एक चार पाच दिवसात नत्र संपत आहे. स्फुरद पंधरा दिवसांनी चालू होते, चालू होते, सुरुवात होती, तसं तर पंचवीस दिवस पण म्हणतो आपण.
हा बरोबर.
आणि मग पुढे एक पुन्हा वी पंधरा वीस दिवस चालतंय. पालाश तर चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर उपलब्ध व्हायला सुरुवात होते आणि मग पुढं उपलब्ध होते.
हा अवेलेबल होते बरोबर.
म्हणून आमचा आग्रह आहे की आपण काय करतो, आपण खर्च खूप करतो परंतु आणि आमच्या पद्धतीने करतो. आमची विनंती आहे की त्या पिकाच्या पिकाला काय पाहिजे, आम्ही काय देतोय आणि त्या कुठली स्टेज आहे, त्या स्टेजप्रमाणे जर दिलं तर शेतकऱ्याचा नक्की खर्च कमी होतो.
हो
तुम्ही विचार करा याच्यावर.
हो लव ते बेसल डोस भरायचा होता अगोदर, पण कंटिन्यू पाऊस लागला आणि भर लावायचा माती कंटिन्यू ओली होती.
हम्म, हम्म. पावसामुळे भरता आलं नाही, त्यामुळं आम्ही आम्ही काय म्हणतो माहिती आहे का, बेड करायच्या आधी सगळं रानात इसकटून द्या आणि मग बेड करा.
हां आता हो
तुमची मुळी आता समजा आपले हे टोमॅटो झाड आहे, काय मुळी इथं नाही ना, त्याची मुळी इथपर्यंत पण आलेली आहे आणि आपण पुन्हा भर लावतोयच, मल्चिंग केलेलं नाही त्यामुळे भर लावणारच तुम्ही.
हो हा लावतो. हो लावतो. हो शंभर टक्के.
मल्चिंग करणाराची एक वेळेस अडचण आपण गृहीत धरू शकतो.
हो हो.
नाही त्यामुळे मग एक आता दोन महिन्याचा प्लॉट होईल.
किती दिवस झाले आता या प्लॉटला? दोन महिने होत आहे.
हो, एक दहा दिवस कमी.
आणि ह्याची बांधणी कधी केली?
एक सव्वा महिन्याचा प्लॉट झाल्यानंतर ना पहिली बांधणी केली, आता दुसऱ्या बांधणीला आलेला आहे.
दुसऱ्या बांधणीला आलेला आहे.
थोडं काम करणं लेट होत चाललाय.
हम्म, हम्म.
हो, पण दुसऱ्या बांधणीला आलेला आहे प्लॉट आता.
ह्याच्यात एक शास्त्र असं आहे थोडं की बांधणी करताना सुद्धा आपण थोडी वेळेत बांधणी करायला पाहिजे.
हो, पहिले एक एक फ्लावर निघायच्या आतच पहिले एक पंधरा ते वीस दिवसातच प्लॉट बांधला झाला पाहिजे.
सगळ्यात चांगलं पहिली बांधणी सगळ्यात चांगलं.
हो
किंवा मग तुम्हाला जर समजा मजुरामुळे हे नाही तर मग त्याचं पूर्ण पहिला फ्लो फ्लश आहे तो सेट होऊ द्या आणि मग नंतर बांधा, असं पण करता येतं आपल्या.
हो. हा, ते ह्या बांधणीला तसंच केलं, कारण की मजूर नाही मिळाले, थोडं लेट होत गेलं आणि कंटिन्यू पाऊस चालू होता, त्यामुळे पहिली बांधणी थोडी लेट झाली त्याच्यामुळे.
हम्म. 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 आता असंही आपल्याकडे पाऊस जास्त आहे, याच्यामध्ये आणखीन दुसरं दुसरं एक मला तंत्र म्हणायचं आहे, खालची जी खालच्या वाळलेल्या फांद्या आहेत तुमच्या, असंही आम्ही काय म्हणतो, खालच्या दोन फांद्या काढून टाका.
हो, ह्या वर्षी पाऊस जास्त आहे. हो, हे हा हे साईडला काढलं तरी बेटर राहणार आहे, म्हणजे हे करपा वगैरे त्याचा करपा कांडी करपा वर येणार आता.
हां, कारण तेच काय होतंय, खालचा करपा वर घेऊन येणार आहे आणि त्याच्यामुळे खालनं जर हवा खेळती राहिली तर ते राहील.
हो
थोडी भर पण देणं आवश्यक आहे. बरं, कसं अर्थशास्त्र कसं राहतं मग टोमॅटोचं? आता आपलं एक पंधरा दिवस लागतील पहिला तोडायला, किती दिवस लागतील?
हो, अजून एक पंधरा वीस दिवस घेतील, वीस दिवस, कारण की जर ऊन वाढलं तर प्लॉट थोडा लवकर येईल, नाहीतर जर टेम्परेचर असं ढगाळ वातावरण राहिलं तर थोडा उशिरा चालू होणार.
पंधरा वीस दिवस घेईल, कारण ज्या तर लवकर ये. हम्म. हम्म, हम्म,
म्हणजे जे टार्गेट पासष्ट दिवसाचं आहे ते पंच्याहत्तर ऐंशी दिवसापर्यंत पुढं जाणार, कारण की टेम्परेचर नसलं तर ते.
हम्म, हम्म. जाते पुढं, बरोबर बरोबर बरोबर. फोटोसिंथेसिस होत नाही, प्रकाश संश्लेषण, अन्न तयार होत नाही, अन्न तयार नाही झालं तर फळ पोसायचं कसं?
हो, त्याच्यामुळे मग थोडंसं हवामानामुळे लेट होण्याचे चान्सेस आहेत चालू होण्याचे.
हम्म. बरं.
म्हणजे
आणि मग किती दिवस पुढं प्लॉट चालतो?
एक दीड ते पावणे दोन महिने, दीड महिना तर.
पुढं किती तोडे करता तुम्ही एकंदर? आता समजा या वर्षीचंच वातावरण किंवा मागच्या वर्षीचा अनुभव काय?
एक मागच्या वर्षी थोडे चांगले झाले ते, ह्या वर्षी थोडं काय आलंय, सेटिंग पण कमी आहेत. का कमी तर कंटिन्यू पाऊस, करप्या, भुरी, थोडं फ्लावरिंग, हा फ्लावरिंगचं ड्रॉपिंग यावेळेस थोडंसं वाढलं वाईज, कंटिन्यू पाऊस, कंप्लीट एक महिना कंटिन्यू पाऊस होता.
पाऊस आहे, मुळी चालत नाही त्याची. पाऊस
तुम्ही त्या दृष्टीने मग आता एक पंधरा ते वीस दिवसात चालू होईल हार्वेस्टिंग.
चल. आणि किती तोडे होतील?
एक प्रत्येक चार दिवसाच्या पाच दिवसाच्या टप्प्याने एक दीड महिना कंटिन्यू तोडे चालू राहणार.
म्हणजे किती धरायचे याच्या? दहा एक
हा, दहा दहा बारा तोडे होतात, दहा ते.
दहा बारा तोडे होतील.
हो
किती अनुभव, किती म्हणजे तुम्ही त्याच्यापूर्वी सगळं आतापर्यंत टोमॅटो केलेलं आहे, तर एकरच्या हिशोबाने तुम्ही किती कॅरेट काढता किंवा किती टन माल निघतो दरवर्षीचा हिशोब आपण?
हो. एकराच्या हिशे एकराच्या हिशोबाने तर धरलं म्हणजे आता आपला चोवीस गुंठ्याचा प्लॉट आहे, पण एकराच्या हिशोबाने धरलं तर एक पंधराशे कॅरेट एकरी निघतं.
आणि ह्याचा ना पंधरा दोन्ही तीस, तीस टन, तीस टन एकरी.
हो हो, तीस टनाच्या आसपास. हो, तीस टन.
ठीक आहे. आता तशी मंडळी
पण ह्या वर्षी थोडं पावसामुळं तेवढं कव्हर होणार नाही, म्हणजे
तीस टनाचा आहे. मग एकराच्या हिशोबाने जर केला तर एकंदर खर्च किती येतो टोमॅटोला?
एक सरासरी ऐंशी हजार ते नव्वद हजार एकराला खर्च सहज होतो.
तरी आपण मल्चिंग केलेलं नाही समजा, तो एक खर्च वाचला किंवा वाचवला, बांधणी खर्च
नाही केलेलं. हो, म्हणजे बांधणी, खत वगैरे, स्प्रे मजुराचा तोडणीचा खर्च सगळा विचार करता तर एक ऐंशी ते एक लाखापर्यंत एकराला जातो.
जास्त येतो माझं, मला वाटतं जास्त येतो, दीड एक लाखापर्यंत खर्च येतो.
हा हो, करणारे तसे आहेत दीड लाखापर्यंत येतो.
नाही नाही नाही, आपण धरत नाही सगळ्या गोष्टी, परंतु खर्च जास्त येतो, धरत नाही आपण त्याच्यामुळं.
हो, आता घरचं मजूर असलं तर घरचं त्यात काय गिनलं जात नाही, त्यामुळे पण ते हो हो हो
हां, आणि मग समजा पंधराशे कॅरेटचं जे सर्वसाधारण ह्या वर्षी थोडं कमी जास्त होईल, त्याची तशी कसर रेटमध्ये निघेल असं आपण अपेक्षा करू, ईश्वरचरणी प्रार्थना करू, तुम्ही करा, आम्ही तुमच्यासाठी करू.
हा तसं तर आहे. आता लास्ट टाइम आम्हाला पहिले कॅरेट गेलं अठराशे रुपये, नंतर गेलं पंधराशे, असं रेट कमी कमी होत गेले.
हां, कमी होत गेले. हां हां,
पण ह्या वर्षी स्टेबल मार्केट राहील पावसामुळं असं म्हणतात. आता काय होतं ते.
आहे बऱ्याच ठिकाणी आपली जी परिस्थिती उलटा, आपण तर दुष्काळी भागातले हलक्या जमिनीमधलं आहे, खूप ठिकाणी नुकसानच झालेलं लोकांचं, त्याच्यामुळं रेट राहतील आणि लोकांना पैसे होतील असं ज्यांनी सांभाळलं आहे त्याला.
हो, पाऊस
तर मग ह्या वर्षी किती का अपेक्षा आहे, किती माल निघेल ह्याच्यात?
एक सरासरी एक टार्गेट आहे नऊशे ते हजार कॅरेट, कॅरेट चोवीस गुंठे नऊशे कॅरेट उतराव असं टार्गेट आहे.
नऊशे हजार कॅरेट. बरं बरं, नऊशे कॅरेटचा एक आताचा रेट काय आहे समजा,
आत्ता पाचशे ते सहाशेची रेंज आहे.
म्हणजे नऊ नऊ पाच पंचेचाळीस, साडेचार लाख रुपयाचं आजच्या घरेला जरी धरलं तर पाचशेच कॅरेट धरलं आपण तरी होऊ शकतं, ते पण आपण चोवीस गुंठ्यात.
हो हा प तरी हो
मित्रांनो, कष्ट खूप आहे, बोलणं सोपं आहे. शेतकऱ्याच्या पोटाला जन्माला आल्यावरच कळतं की त्याला खरं किती कष्ट करावं लागतं आणि त्याला किती, त्याच्यात ग्रामीण भाषेत वेगवेगळे शब्द आहेत, मी ते बोलणार नाही इथं. सांगणं सोपं आहे, सांगणारे खूप झालेत, पण शेतात चिखलात राहून दिवसभरात उन्हात वाऱ्यात काम करणं खूप अवघड आहे.
हो
परंतु आमचा एकच प्रयत्न आहे की शेतकऱ्यांनी जसे आपण मगाच्या एक दोन प्लॉटमध्ये आपण चर्चा केली, त्याच्या मागचा कार्यकारण भाव समजून घेऊन मला शास्त्रोक्त पद्धतीनं जेवढं जास्तीत जास्त करता येईल तेवढं करायचा प्रयत्न करावा, यासाठी आपण हा सगळा प्रयत्न करतो.
हो हो बरोबर. आता ला
कारण काय होतंय, माझ्या शेतकऱ्याच्या हातात बाजारभाव नाही, हे वातावरण नाही, आज कुठलंच नाही, मग माझ्या हातात मी कितीचा बेड पाडू, बरोबर आहे, किती अंतरावर लागवड करू, वे म्हणजे वेळच्या वेळेला जरी काही गोष्टी केल्या आणि कुठलं फवारतापेक्षा कुठलं टाकतापेक्षा ती वेळेत योग्य पद्धतीनं करावं, म्हणजे त्याला प्रॅक्टिसेस म्हणतो किंवा पद्धत बदलायला आवश्यक आहे.
नाही, अजिबात नाही. हो हो
काय आपण भाजी भाकरी खाताना चपातीला किंवा भाकरीला चटणी तोंडी लावून खातो आणि बाकी काला करून खातो, म्हणजे दोन्ही ती पद्धती आहेत.
हो हो बरोबर.
तसं आपल्याला जेवढं शास्त्रोक्त पद्धतीनं करता येईल तेवढं करावं ही अपेक्षा आहे.
हो, लास्ट टाइम आता एक रिलेटिव्ह आहेत जेजुरीचे, त्यांनी पाच बाय अडीच वर केलता.
हां,
तर त्यांनी पाच बाय अडीच वर करून एकरी त्यांनी एकोणीसशे कॅरेट काढले.
म्हणजेच मला सांगायचं काय, तुम्ही बेड जरी वाढवला असता आणि अंतर जरी वाढवलं असतं, शेवटी जमिनीमधलं आणि जेवढं अन्नद्रव्य ते घेणार आहे वातावरणावर अवलंबून आहे.
म्हणजे पण हो हो
आपण काय करतोय, रोपं जास्त जर ठेवली ना तर रोपाचा खर्च वाढतो, आळवणीचा खर्च वाढतो, खताचा खर्च वाढतो, मजुरी बांधायचा खर्च वाढतो.
हो हो बरोबर आहे. कॉस्टिंग वाढत आहे.
ह्यापेक्षा शास्त्रशुद्ध पद्धतीनं आणि जेवढी हवा खेळती राहील, जेवढं रान मोकळं राहील तेवढं तर नक्कीच रोगराई कमी येते आणि खर्च कमी होतो.
तेवढं रोगराई कमी राहणार, कमी राहणार. हो, बरोबर.
तर आज आपण आम्हाला ज्ञानाच्या शेतीमध्ये वेळ दिला त्याबद्दल मी आभार मानतो. आपल्या टोमॅटोला मला अपेक्षा आहे की हजार रुपयाच्या वरती जाळी जावी आणि जाईल, कारण यावर्षीचा हंगाम तसा आहे.
धन्यवाद.
एवढे एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि जास्तीत जास्त तंत्रशुद्ध शेती करायचा प्रयत्न करा. हा तुम्हाला तसा फुकटचा सल्ला देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.